आपण पाहत आहात सुपरफास्ट चोवीस तास न्यूज बातम्यांचा परभणीतील अहिल्यादेवी सोहळा संपन्न झाला शहरातील औद्योगिक वसाहत परिसरातील परिसरात अहिल्यादेवी होळकर नगरात दरवर्षी प्रमाणे याही वर्षी काळभैरवनाथ मंदिरात भव्य प्रमाणात जन्मोत्सव साजरा करण्यात आला अकरा नोव्हेंबर रोजी काळभैरवनाथ यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक उपक्रम राबविण्यात आले यात प्रामुख्याने रात्री आठ वाजता हरिभक्त पारायण सो अनिताताई पिसाळ यांचे कीर्तन संपन्न झाले तसेच आशामतीताई ताई छायाताई आशामती संतपुरे उषाताई बागल शिवनंदाताई ताई जोगदन, यांचे भजन अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाले तसेच रात्री बारा वाजता काळभैरवनाथ भगवान यांचा जन्मोत्सव उत्साह साजरा करण्यात आला बारा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोशे यांच्या हस्ते अभिषेकाचा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी भक्तांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते मागील अनेक वर्षापासून काळभैरवनाथ यांच्या भव्य मंदिर उभारणीचे व हा उत्सव साजरा करण्यासाठी मंदिराचे विश्वस्त रामचंद्र बागल यांचा पुढाकार असतो परभणी जिल्ह्यात काळभैरवनाथ यांचे हे एकमेव मंदिर आहे यावेळी मोठ्या संख्येने शहर मराठवाड्यातील भावी भक्त दर्शनासाठी आले होते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गोपाल जयस्वाल प्रभाकर झाडे शंकरराव रिठे राजू बागल रमेश बागल छायाबाई उषाताई बागल बागल ताई घोरपडे अजय लोंढे यांनी परिश्रम घेतले भैरवनाथाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने रात्रीपासून या ठिकाणी प्रोग्राम चालू आहेत भाविक भक्तांची रात्रीपासून दर्शनासाठी गर्दी गर आहे आणि रात्री श्री हरिभक्तपरायण अनिता ताई शेलुकर यांचं सतरावे कीर्तन झालं आणि त्यानंतर जागर झाला भजन झालं आणि नंतर बारा वाजता आरती झाली देवाची आणि रात्रीचे कार्यक्रम त्या ठिकाणी समाप्त झाले आणि तसंच आणि आज सकाळपासून भाविक भक्तजनांची गर्दी दर्शनासाठी होत आहे आणि शिवाजीराव भरवसे साहेब यांचा सकाळी अभिषेक झालेला आहे आणि महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या देवाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी आहे आणि या ठिकाणी दर्शन झाल्यानंतर लगेचच महाप्रसाद ज्यांना उपवास आहे त्यांना उपवासासाठी फराळ आहे अशा सर्वांच भाविक भक्तांची या ठिकाणी आज दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडत आहे आणि त्यांना सर्व गलीची साथ आहे आमचे परभणी शहरातच तर मराठवाड्यात सुद्धा महाराष्ट्रात दुसरं किंवा तिसरं मंदिर असं नाही पण मराठवाड्यातलं पहिलं मंदिर आहे आणि काही ओपन जी प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि तशी काही आमच्या बागर साहेबांची इच्छा नाही शासना कोण निधी वगैरे घ्यावा असा भक्तांच्या सहकार्यातून जे काय होईल ते होईल असं त्यांचं मानस आहे माझ्या मध्ये कॅपिसिटीनुसार मी जन्मोत्सव आणि दुसरा एक उत्सव असतो यात्रा महोत्सव म्हणून असे दोन उत्सव साजरे करत असतो आणि होईल तो पर्यंत एक अशा पद्धतीने करतो ते परभणी जिल्ह्यातलं एकमेव मंदिर आहे आणि तीन पत्राचं मंदिर होतं त्याला आनंदरावजी भरोशे यांनी मोठं स्वरूप दिलं जे की आपण त्यांच्याकडे मागणी मागायला गेलो नव्हतो त्यांची स्वतःची इच्छा होती आपल्याला काळभैरवनाथ मंदिर बांधून द्यायचं आणि त्यांच्या आईची इच्छा होती म्हणून त्यांनी हे मंदिर इथं बांधून दिलेलं आहे आणि आज संपूर्ण परभणी जिल्ह्यातून भाविक भक्त रात्री पासून सुरुवात झालेली इथे दर्शनाला येण्यासाठी सर्व भक्त मंदिर दर्शनासाठी येत आहे सगळ्यात काय काय उपक्रम काल रात्री इथं पिसाळताईच कीर्तन झालेलं आहे त्याच्यानंतर रात्री बारा वाजता जन्मोत्सव साजरा करण्यात आला सकाळी शिवाजीरावजी भरोसे यांचा अभिषेक झालेला महाअभिषेक आणि त्यानंतर जसे जसे भक्तांचं त्यांच्यासाठी प्रसादाचं नियोजन केलेलं आहे काय सांगाल भाविक भक्तांना सर्व भाविक भक्तांना सांगण्याचा विषय नाहीये कारण हा भक्ती मार्गाचा विषय आहे जे येतील त्यांचा विषय कुणाला म्हणजे आपल्याला इथून प्रसिद्धी मिळवून काही आपली दुकानदारी चालू नाही फक्त जे बी आहे कराओ, कराओ। ते माझी एकच विषय ज्यांनी बी देवदेव करावं मनाभावातून करावं अंतकरणातून करावं निस्वार्थी करावा आणि आतापर्यंत ह्या गल्लीमध्ये कुणाला पण तुम्ही विचारू शकता कुणालाही पंचवीस वर्षात एक रुपये मागण्यात आलेला नाही ज्या वेळेस मी आपण कार्य करतो ते मला एवढं घडतं तेवढं करतो आणि जे कोणी मनानं दहा रुपये दिले त्या हिशोबाने आपण हे कार्य करतो आणि आज मी सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला काळभैरवनाथ भक्त रामभाऊ बागल या नात्याने काळभैरवनाथ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो